चुकीचे उपचार करून मुलीच्या मृत्यूस कारणीभूत ठरणाऱ्या डॉक्टरवर फौजदारी कारवाई करून मेडिकल सर्टिफिकेट रद्द करा, पीडित बालाणी परिवाराची मागणी. नंदुरबार शहरात काही दिवसांपूर्वी डॉक्टरांच्या हलगर्जीपणा व चुकीच्या उपचारामुळे एका नऊ वर्षाच्या मुलीला आपला जीव गमवावा लागला होता. त्यामुळे सदर डॉक्टरांवर फौजदारी स्वरूपाची कारवाई करून त्यांचे मेडिकल रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट रद्द करावे या मागणीसाठी मुलीच्या पालकांनी आज निवासी उपजिल्हाधिकारी हरीश भामरे यांना निवेदन दिले. तीस मार्च ते दोन एप्रिल दरम्यान अवनी बालाणी या मुलीला ताप आल्यामुळे तिच्या पालकांनी तिला नंदुरबार शहरातील आस्था हॉस्पिटल येथे ॲडमिट केले होते. प्राथमिक उपचार केल्यानंतर सदर बालिकेला पुढील उपचारासाठी नंदुरबार शहरातील किलबिल हॉस्पिटल येथे ॲडमिट करण्यात आले. दोन तीन दिवस उपचार झाल्यानंतर डॉक्टरांकडून सांगण्यात आले की काही घाबरण्याचं कारण नाही, नॉर्मल व्हायरल फीवर झाला आहे, मुलगी लवकरच बरी होईल. तिसऱ्या दिवशी सकाळी मुलीची प्रकृती अतिशय चांगली होती, तिच्या प्रकृतीत सुधारणा झाली होती, परंतु उपचार बाकी असल्याने त्या दिवशी अवनी बालाणी हिला शेवटची बाकी असलेली सलाईन लावण्यात आली. परंतु सकाळी साडेदहा वाजता सलाईन लावल्यानंतर सदर मुलीला अचानक थंडी वाजायला लागली. डॉक्टरांना विचारून आरोग्य कर्मचाऱ्यांनी सलाईन त्वरित बंद केली आणि इंजेक्शन लावले. यामुळे डॉक्टरांनी सांगितले की ताप येईल, मात्र यावेळेस डॉक्टर आले नाहीत. दहा पंधरा मिनिटांनी मुलगी अचानक ओरडू लागली. तिला अचानक एकशे पाच डिग्री सेल्सिअस ताप आला, जो आजपर्यंत कधी आला नव्हता. त्यानंतर सदर मुलीला चक्कर उलटी झाली. ती वेदनेने जोरजोरात ओरडायला लागली व कुणालाही ओळखत नव्हती. त्यानंतर डॉक्टर आले, त्यांनी मुलीला दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट केले व तिथे काही उपचार केलेत. एक दीड तासानंतर मुलगी एकदम शांत झाली होती. तिच्या हार्टबीट्स, ऑक्सिजन लेव्हल कमी झाली होती. संपूर्ण परिस्थिती पाहता डॉक्टरांनी पुढील उपचारासाठी तिला धुळे येथे नेण्याचा सल्ला दिला. परंतु धुळ्याला जाता जाता एका तासाच्या आत अवनी बालाणी हिला आपला जीव गमवावा लागला. सदर प्रकरणाला डॉक्टर जबाबदार असून त्यांनी एका नऊ वर्षाच्या मुलीच्या जीवाशी खेळ खेळला. अवनीच्या प्रकृतीत अतिशय चांगल्या प्रकारे सुधारणा झाली होती, परंतु शेवटच्या दिवशी डॉक्टरांनी चुकीचे उपचार केल्यामुळे तिची तब्येत अचानक बिघडली व तिला आपला जीव गमवावा लागला. त्यामुळे चुकीचा उपचार करून हलगर्जीपणा करणाऱ्या आस्था हॉस्पिटल व किलबिल हॉस्पिटलच्या डॉक्टरांवर फौजदारी कारवाई करून त्यांचे मेडिकल रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट रद्द करावेत. आम्हाला न्याय मिळाला नाही तर संपूर्ण बालाणी परिवार अमरण उपोषणास बसेल व याची संपूर्ण जबाबदारी प्रशासनाची राहील, असे यावेळी सांगण्यात आले.
पीड़ित बहुत ही बालानी वायरल फीवर था. पहले उनको दो दिन हमने भूषण पाटिल के आस्था में ट्रीटमेंट किया. उन्होंने कहा नॉर्मल वायरल फीवर है, कोई दिक्कत नहीं. फिर तीसरे दिन रिपोर्ट निकाले, वायरल फीवर निकला. उन, उन्होंने कहा आप यहाँ पर किलबिल में एडमिट हो जाओ सचिन खलाने के यहाँ, बेबी दो दिन में ठीक हो जाएगी एडमिट होने के बाद. तो हम उनका ही साथी डॉक्टर है सचिन खलाने, तो वहाँ हम दो तारीख को रात को नौ बजे एडमिट हुए अवनी को लेकर. डॉक्टर ने उस दिन सलाइन चढ़ाए, खाना मैंने अवनी ने खाना खाया. दो तारीख को मैंने नाश्ता दिया अवनी को, नाश्ता भी उन्होंने किया. सॉरी तीन तारीख को सवेरे नाश्ता भी किया, चाय भी पिया. दस बजे तक एकदम कंडीशन नॉर्मल थी, डॉक्टर ने कहा नॉर्मल है. सवा दस बजे जो स्पीड में अवनी को सलाइन लगाई गई उससे उनको तकलीफ होना चालू हो गई. हाँ, एकदम ठंडी लगने लगी और दांत कड़कड़ी बजने लगे. तो नर्स ने तुरंत वो डॉक्टर को बोला, डॉक्टर खुद नहीं आए तो नर्स डॉक्टर ने बोला इनको सलाइन लगाओ, सॉरी इंजेक्शन लगाओ, बुखार निकलेगा. तो जब जब उन्होंने इंजेक्शन लगाया अवनी को एक सौ पाँच पॉइंट नौ बुखार निकला और वहाँ उनकी तबीयत अवनी की बिगड़ने लगी. साढ़े दस बजे तक डॉक्टर तभी भी नहीं आए. फिर वो ग्यारह बजे कौन से रूम में लेकर गए, जहाँ रूम में उनको अवनी को रखा गया, वहाँ बीप सायरन ऊपर का सीसीटीवी टीवी फुटेज देखिए, वहाँ पर एक घंटे से बज रहा था. अवनी के हार्ट बीट कम हो चुके थे और ये ऑक्सीजन लेवल भी कम हो चुका था. वो फिर वो ग्यारह ग्यारह से साढ़े बारह तक डॉक्टर ने, डॉक्टर सचिन कलाने ने और इनके सहयोगी डॉक्टर भूषण पाटिल ने जो ट्रीटमेंट किया, उन्हीं की हालत एकदम वो चिल्ला रही थी वेदनाओं से, पंद्रह आधे घंटे चिल्ला रही थी. बोले उनको शांत करते, ओवरडोज की वजह से चिल्ला रही थी, भाई उन्हीं को शांत करते, शांत करने के जो इंजेक्शन दिए दिए उन्हीं एकदम चुप हो गई. धीरे धीरे उसके पल्स रेट डाउन होने लगे. ये डॉक्टर को पता लग चुका था केस खराब हो चुका है. तो जानबूझ के फिर साढ़े बारह बजे हमको कैबिन में बुलाया, बोले आप धुलिया जाके आगे लेके जाओ तो ठीक हो जाएंगे. हम हमारे साथ धोखा किया. वायरल फीवर में किसकी आज तक डेथ हुई है हुई है क्या सर? इतना नॉर्मल केस को हमारा ये हॉस्पिटल की वजह से क्रिटिकल केस बना दिया. हमें बहुत खेद है. अभी तक हमने एस पी साहब को अर्ज दिया है एफ I R दाखिल करने का, कलेक्टर साहब को दिया है, उसके बाद वो नंदुरबार पुलिस स्टेशन के जितने भी डिपार्टमेंट है वहाँ दिया है, आरोग्य मंत्री मंत्री जी को मुंबई दिया है, देवेंद्र देव, देवेंद्र जी फडणवीस मुख्यमंत्री को दिया है, मोदी जी को भी लिख रहे हैं. कृपया जस्ट जल्दी से जल्दी डॉक्टर सचिन खलाने और किलबिल हॉस्पिटल के डॉक्टर सचिन खलाने और भूषण पाटिल आस्था हॉस्पिटल के ऊपर गुनाह दाखिल करके उनके ऊपर पुलिस कार्रवाई की जाए और उन्हीं को न्याय दिया जाए और पूरे हॉस्पिटल की जांच की जाए, किलबिल हॉस्पिटल की. वहाँ सीसीटीवी तीन तारीख का जो सीसीटीवी फुटेज है और सबसे अलग अलग स्टाफ से बुलाकर बात की जाए तो अपने आप सच सामने आ जाएगा. और जो बीप सायरन डेढ़ घंटे से बज रहा था वो सीसीटीवी फुटेज में है. सबसे पहले आप वो किलबिल हॉस्पिटल का सीसी सीसीटीवी फुटेज लीक वो सील करो और उसके बाद उनकी कॉल रिकॉर्डिंग तीन और चार अप्रैल की जो भी डॉक्टर की है दोनों की कॉल रिकॉर्डिंग।
रिकॉर्ड नोट करो और अवनी को न्याय दो। कृपया सबसे रिक्वेस्ट है, जो दोषी डॉक्टर है उनके ऊपर कड़क कार्रवाई करके गुना दाखिल करके उनको सजा मिलनी चाहिए और उनके रजिस्ट्रेशन, मेडिकल रजिस्ट्रेशन कैंसिल होने चाहिए. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर सचिन खलाने, किलबिल बालरुग्णालय नंदुरबार येथे बालरोगतज्ञ म्हणून माझ्या पंधरा वर्षापासून सेवा देतो आहे. मागच्या महिन्यातील एका अगदी दुःखद घटनेबद्दल माझी बाजू मांडण्याकरता मला वेळ मिळाला आणि मला चान्स दिला, याबद्दल मी चॅनलचा फार आभारी आहे. अवनी बालानी, वयवर्ष नऊ, राहणार नंदुरबार, हिला व्हायरल इन्फेक्शनसाठी आस्था हॉस्पिटल यांनी ॲडमिट करण्याचा सल्ला दिला. ॲडमिटच्या सल्ल्यानंतर मागच्या वर्षीही अवनी आमच्या इथे ॲडमिट झालेली होती आणि मेडिक्लेम वगैरे व्यवस्थित पास झाल्यामुळे आणि आमच्या सर्व्हिसेस आवडल्यामुळे ह्यावेळेसही त्यांनी स्वतःहून आमच्या इथे ॲडमिशनचा निर्णय घेतला. ॲडमिट केल्यानंतर ज्यावेळेस मी अवनीला पाहिलं त्यावेळेस तिचे आजोबा, तिची आई, तिचे वडील या सर्वांना तिच्या आजाराची कल्पना दिली आणि व्हायरल इन्फेक्शन सारखं असण्याची शक्यता सांगितली. ताप कमी जास्त होऊन थोड्या दिवसात बाळ बरी होईल असा ह्या आजाराचं स्वरूप असतं याची त्यांची कल्पना दिली. दोन तारखेला रात्री ॲडमिट केल्यानंतर रात्रीतून अवनीला एकदा शंभर ताप आला, पण तोंडाने दिलेल्या तापाच्या पॅरासिटामॉल औषधाने तो बरा झाला. सकाळी आठ वाजता जेव्हा मला सगळ्या स्टाफ नर्सेसने सांगितलं त्यावेळेस अवनी चालत फिरत होती, बोलत होती, व्यवस्थित होती. रुटीनप्रमाणे दहा वाजता ज्या दिवशी मी तीन तारखेला तिला बघितलं त्यावेळेसही ती बोलत होती. तिच्या आईशी बोलणं झाल्यानंतर आज बाळ छान वाटते आहे, आज तिने पोहेही खाल्ले, पूर्ण हॉस्पिटलमध्ये फिरली, जागोजागी लावलेले तक्ते, वजनाचे तक, उंचीचे तक्ते, वजन याच्यावर तिने उंची वगैरे मोजली हेही सांगितलं. त्यानंतर नेहमीप्रमाणे मी माझ्या बाह्य रुग्ण विभागात रुग्ण चेक करणं, रुग्ण तपासण्याला सुरुवात केली. त्यानंतर मला सिस्टरांचा कॉल आला की अवनीला थंडी भरून आली आहे. जनरली तापामध्ये जनरली जेव्हा थंडी भरून येते त्याच्यानंतर जोरदार ताप येण्याची शक्यता ही असतेच, याची कल्पना मला होती. मी सिस्टरांना सांगितलं माझ्यासमोर पेशंट आहे, तो बघितला की मी लगेच वरती येतो, तोपर्यंत तुम्ही अन्वीला पांघरून घाला, तिची थंडी कमी करा आणि तापासाठी पॅरासिटामॉलचं इंजेक्शन वगैरे तयार ठेवा किंवा ताप पॅरासिटामॉलची गोळी तयार ठेवा, आपण तिला देऊयात. माझ्यासमोरचा पेशंट संपल्यानंतर लगेच मला फोन आला की सर तिला अचानक थंडी बंद झाली आहे पण एकशे पाच पॉईंट नऊ पर्यंत ताप गेलेला आहे. लगेच मी तसाच माझ्या पे-, समोरच्या पेशंटला सगळं समजून मी लगेच तसा वरती गेलो. त्यावेळेस तिने एक उलटी केलेली होती आणि तिला ताप बऱ्यापैकी होता. सिस्टरनी तिला पॅरासिटामॉलचं इंजेक्शन लावलेलं होतं. तिला चेक करत असताना लक्षात आलं की ती इशाराने सांगत होती की मला उलटी होते. मग तिला इंजेक्शन बंद करून तिला, अं, बाथरूममध्ये पाठवलं. त्यावेळेस तिची आई तिथे हजर होती. आईला मी कल्पना दिली की ताप अचानक खूप वाढला आहे, त्याच्यामुळे कदाचित मेंदूपर्यंत जाऊन झटके वगैरे याची शक्यता असेल, आपल्याला लगेच ताप उतरायसाठी आपण इंजेक्शन देतोय, पाण्याने अंग पुसूयात. हे सगळं करत असताना बाथरूममध्ये मी तिथेच थांबलो होतो. बाथरूममध्ये ती उलटी करत असताना मला जाणवलं की तिला चक्कर येते. लगेच तिला उचलून पलंगावर ठेवल्यावर लक्षात आलं की तिला माझ्या अंदाजाप्रमाणे अतिशय तापामुळे तिला झटका सुरू झालेला होता. लगेच आम्ही तिला इंजेक्शन बंद केले, आमच्या इमर्जन्सी रूममध्ये आणलं. इमर्जन्सी रूममध्ये आणल्यानंतर लगेच तिची ताप उतरवण्याकरता सगळे मेडिसिन, तिला झटका बंद करण्याकरता सगळे मेडिसिन सुरू केले. दरम्यानच्या काळामध्ये अवनीच्या आईलाही सांगितलं, आजाराची कल्पना दिली आणि नातेवाईकांना बोलवून घ्यायला सांगितलं. पाच मिनिटात त्यांचे आजोबा, वडील आणि इतरही नातेवाईक हजर झाले. त्यावेळेस एकटा होतो, त्यामुळे मी लगेच डॉक्टर भरत चौधरी म्हणून सुशेन बाल रुग्णालयाचे इंटेन्सिव्हिस्ट आहेत, त्यांनाही मदतीला बोलवलं. तेही आले. ते आल्यानंतर आम्ही पूर्णपणे तिचा ताप उतरवण्याचा प्रयत्न करत होतो, तिला पाण्याने पुसत होतो, तिला झटका येऊ नये म्हणून जे काही इंजेक्शन वगैरे लागते ते सगळं आम्ही करत होतो. परंतु एकंदरीत आजाराची तीव्रता आणि अगदी छोट्या वेळांमध्ये झालेले ही सगळे घटनाक्रम याच्यामुळे आम्हाला व्हायरल एन्सेफलायटिस म्हणजे मेंदूमध्ये व्हायरल इन्फेक्शनचा चान्स खूप जास्त वाटला. त्या योगाने मी भरत सरांना म्हटलं की तुम्ही बाळाकडे बघा, मी नातेवाईकांना माझ्या कक्षात घेऊन आजोबा, वडील आणि इतर नातेवाईकांना सांगितलं की बाळाची तब्येत काळजी करण्यासारखी आहे, आपणास पुढच्या ठिकाणी जिथे अजूनही सुविधा उपलब्ध असतील त्या ठिकाणी जाण्याची गरज लागेल. तेव्हा ते म्हटले की आम्ही आमच्या गाडीने जाऊ आणि सुरतला जाऊ. मी त्यांना स्पष्ट नकार दिला आणि म्हटलं की तुम्ही तुमच्या गाडीने जाऊ शकणार नाही, आपल्याला ऑक्सिजनची अँब्युलन्स विथ डॉक्टर लागणार आणि सुरत लांब पडतं, चार तास लागतील, वेळ घालवण्यापेक्षा आपण धुळ्याला पोहोचूयात, सगळं स्टेबल झाल्यावर तुम्ही पुन्हा मला वाटेल तिकडे शिफ्ट करा. त्यावेळेस अँब्युलन्सचा नंबर अवनीच्या आजोबांना देऊन अँब्युलन्स अरेंज करायला सांगितली, त्यांनी ती लगेच अरेंज केली. दरम्यानच्या काळामध्ये बाळाला पुन्हा एकदा झटके आले, ते पुन्हा कंट्रोल करण्यासाठी आम्ही पुन्हा औषधं वगैरे दिले. अँब्युलन्स सोबत आलेल्या डॉक्टरांना सर्व इत्यंभूत माहिती दिली. ना धुळ्यामध्ये जे डॉक्टर होते, डॉक्टर महेश अहिरराव सर म्हणून, त्यांनाही माझं फोनवर बोलणं झालं की असा असा पेशंट पाठवतोय सर, तर जागा आहे का? ते म्हटले आहे, पाठवून द्या. आणि विशेष म्हणजे डॉक्टर महेश अहिरराव हे अवनीच्या नातेवाईकांचे सुद्धा ओळखीचे होते, त्यामुळे त्यांची त्यांनी सांगितलं त्यांच्याशी बोलणं करा, आम्ही बोलणं केलं. यानंतर बाळाला ताप उतरत नव्हता, एकशे पाचचा पॉईंट नऊचा एकशे चार झाला, पुन्हा एकशे पाच पॉईंट सात झाला, पुन्हा स्पंजिंग केलं, पुन्हा बाळाला तापाचा इंजेक्शन वगैरे दिले. त्यानंतर बाळाचा ताप कमी झाला, बाळाचे झटके बंद झाले, बाळाचे रक्ताचे ऑक्सिजनचं प्रमाण चांगलं होतं, हृदयाचे ठोके व्यवस्थित होते. हे सगळं झाल्यानंतर आम्ही अवनीला अँब्युलन्समधून पुढे पाठवलं. पुढे पाठवल्यानंतर धुळ्याच्या डॉक्टरांशी पुन्हा कॉन्टॅक्ट केला की सर असं असं आहे, व्हायरल एन्सेफलायटिसची शक्यता आहे. सर म्हटले ठीक आहे पाठवा, परंतु अनफॉर्च्युनेटली बाळ तिथपर्यंत पोहोचू शकले नाही. रस्त्यामध्ये पुन्हा एकदा तिला झटका आला आणि त्याच्यातच तिची प्राणज्योत मालवली. तर ह्या अवनीसाठी हा जो आजार होता हा अतिशय तीव्रतेचा होता, अतिशय छोट्या वेळात तो खूप पसरला आणि सिरियस झाला. व्हायरल एन्सेफलायटिसची शक्यता लक्षात घेऊन जे काही लागणारे उपाय होते ते सर्वतोपरी करून तिला स्टेबल करून आमच्या इथून आम्ही पुढच्या ठिकाणी पाठवण्याचा प्रयत्न केला, पण अनफॉर्च्युनेटली ती पोहोचू शकली नाही. याबद्दल आम्हालाही भरपूर दुःख आहे, कुटुंबाच्या दुःखात आम्ही सहभागी आहोत.
प्रोटोकॉलनुसार जे काही ट्रीटमेंट असते ती सगळी फॉलो झालेली आहे, ती सगळी पेपरमध्ये मेन्शन आहे. त्याबद्दल पोलीस आणि सिव्हिलची कमिटी, माननीय सिव्हिल सर्जन साहेब त्यांची कमिटीही निर्णय घेईल, तो निर्णय मला मान्य असेल.
Bureau report, Navapur Express News, Nandurbar.